माननीय पूजनीय मोहन भागवत जी का कथन है, हिंदू कहो या भारतीय कहो या फिर सनातन कहो, सभी एक है, भारत माता के पुत्र है, हमारा सभी का डी एन ए एक।
यानंतर सुभाषित वाचन होईल.
अबंधुर बंधुतात्वेति नैकटाभ्यास योगतः यात्यन्नाभ्यासतो दुरास्नेहो बंधुषु तानव। भावार्थ है, बार बार मिलने पर अबंधु भी बंधु बन जाता है, जबकि दूरी के कारण परस्पर मिलने का अभ्यास छूट जाने से भाई से भी स्नेह की कमी हो जाती है।
समाज जीवन भारुनी टाकू चैतन्याने मानाने, वैभवशाली भवितव्याला नटवू निज कर्तृत्वाने, नटवू निज कर्तृत्वाने. दशशतकांचे दैन्य टाकुनी जागृत करूया जनशक्ती, पराक्रमाची अन प्रतिभेची जगास दावू अभिव्यक्ती. राष्ट्रपुरुष हा सदृढ करूया पुन्हा एकदा यत्नाने, चैतन्याने मानाने, वैभवशाली भवितव्याला नटवू निज कर्तृत्वाने, नटवू निज कर्तृत्वाने, नटवू निज कर्तृत्वाने, नटवू निज कर्तृत्वाने.
भगवाध्वज आणि विजयादशमीच्या उत्सवाला जमलेले आत्मीय स्वयंसेवक बंधू, ग्रामस्थ बंधू आणि माता भगिनी, आपण सगळे भाग्यवान आहोत की संघाच्या शताब्दी वर्षामध्ये होणाऱ्या विजयादशमीच्या उत्सवाला उपस्थित राहण्याचं भाग्य आपल्याला सगळ्यांना मिळालं. शंभर वर्षापूर्वी नागपूरला पूजनीय डॉक्टर हेडगेवारांनी लावलेलं रोपटं आज अख्ख्या जगभर पसरलं आणि जगातली सर्वात मोठी स्वयंसेवी संघटना.
अंश आहोत याचा अभिमान वाटतो. त्याची शताब्दी वर्ष बघण्याचं भाग्य आपल्याला मिळालं. भाग्य अशासाठी म्हणतोय, गेल्या शंभर वर्षामध्ये हा वटवृक्ष जो आपल्याला दिसतोय, तर झाड रुजताना कुठेतरी बी एक रुजतं आणि ते बी झाडासाठी जमिनीच्या खाली स्वतःला गाडून घेतं. त्याला कधीही प्रकाश दिसत नाही, पण पुढच्या पिढ्यांसाठी ते बी ते सहन करतं. एकोणीसशे पंचवीस साली लावलेलं ते बी आज वटवृक्षाच्या रूपाने आपल्याला दिसतंय. ती देशभक्तीची शताब्दी आहे, ती समर्पणाची शताब्दी आहे, ती सेवेची शताब्दी आहे, ती आत्मविश्वासाची शताब्दी आहे, ती संघर्षाची शताब्दी आहे. एका अर्थाने देशाच्या विकासासाठी निर्माण होणाऱ्या कार्यकर्त्यां कार्यकर्ते निर्माण करण्यासाठी सुरू झालेल्या संघटनेची ही शताब्दी आहे. त्या काळामध्ये किंवा त्याच्या मागे पुढे दहा वर्षांमध्ये अनेक थोर मोठ्या लोकांनी अनेक संघटना स्थापन केल्या, चांगल्या हेतूने स्थापन केल्या, चांगल्या दृष्टीने चालवल्या, पण त्यातली कुठलीही संघटना त्या नेत्याच्या किंवा त्या संस्थापकांच्या नंतर फार काळ चालू शकली नाही. डॉक्टर हेडगेवारांचं वैशिष्ट्य असं की डॉक्टर हेडगेवार संघ सुरू झाल्यानंतर पंधरा वर्षच होते, त्याच्यानंतरची पंच्याऐंशी वर्ष संघ डॉक्टर हेडगेवारांच्या नंतर चाललाय. आणि खरं तर डॉक्टरांचं हे यश म्हणायला लागेल. इंग्रजीमध्ये असं म्हणतात, great men are those whose shadow remain on future for long time. ज्याची सावली भविष्यावरती पडते, दीर्घकाळ राहते, तो श्रेष्ठ माणूस. तशा अर्थाने बघितलं तर डॉक्टरांचं मोठेपण आपल्याला दिसतं की डॉक्टर एकोणीसशे चाळीस साली गेले, आज पंच्याऐंशी वर्षानंतर डॉक्टरना बघितलेले किंवा डॉक्टरना अनुभवलेले फार कमी लोक शिल्लक आहेत. पण ज्यांनी डॉक्टरना कधी बघितलेलं नाहीये असे लोक डॉक्टरनी सांगितलेल्या संघटनेसाठी, विचारासाठी, तत्वांसाठी आपले प्राण देण्यासाठी तयार आहेत आणि आपलं जीवन समर्पण करण्यासाठी तयार आहेत. मग काय घडलं असं संघ म्हणून की ज्याच्यामुळे संघ शंभर वर्ष चालला आणि नुसता चालला नव्हे तर वाढला. तर आजच्या दिवशी डॉक्टरनी ज्या वेळेला संघाची स्थापना केली त्यावेळेला शाळेमध्ये जाणाऱ्या बालांना घेऊन डॉक्टरनी संघाची स्थापना केली. आणि त्याच्यानंतर आज आपण जर बघितलं तर जगभरातल्या साधारण पंचावन्न देशामध्ये संघाचं काम चालतं.
आणि भारतामध्ये अनेक समविचारी संघटना वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये काम करतात आणि वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये आज सगळ्यात वरच्या श्रेणीमध्ये असलेल्या संघटना आहेत. अगदी उदाहरण सांगायचं झालं तर अखिल भारतीय विद्यार्थी परिषद आहे की जी जगातली सर्वात मोठी विद्यार्थी संघटना आहे. भारतीय मजदूर संघ आहे जी जगातली सर्वात मोठी मजदूर संघटना आहे. वनवासी कल्याण आश्रम आहे, अधिवक्ता परिषद आहे, असंख्य अशा संघटना आहेत की ज्या संघातून सुरू झाल्या आणि त्यांनी राष्ट्राच्या भल्यासाठी काम करणारे असंख्य युवक आणि तरुण निर्माण केले. मात्र आपण गेले दसऱ्याच्या दिवशी संघाला शंभर वर्ष झाली आणि संघाबद्दलचे असंख्य मेसेजेस आणि सोशल मीडियावर फिरायला लागले, अनुकूल प्रतिकूल दोन्ही. संघाची शंभर वर्ष झाली म्हणजे काय विशेष झालं, संघाची काय मेहरबानी केली का वगैरे वगैरे इथपासून अत्यंत अश्लाघ्य भाषेमध्ये असलेले असंख्य मेसेज आपणही वाचले, अनुकूल मेसेजही तेवढ्या प्रमाणात वाचले. तर संघ नक्की आहे कसा? तर संघातून बाहेर बाहेरून जो संघ बघतो त्याच्या दृष्टीने संघ म्हणजे ती आंधळ्यांची गोष्ट हत्तीची जशी हत्तीची जशी सांगतात ना तसा आहे. जो जिथे उभा राहून संघाला बघतो तिथे तो तसा दिसतो त्याला. म्हणजे ती आंधळ्यांची गोष्ट आपल्याला माहिती आहे, ज्याच्या ज्या आंधळ्याच्या हाताला कान लागला हत्तीचा त्याला वाटलं हत्ती सुपासारखा आहे, ज्याच्या हाताला हत्तीचा खांब लाग पाय लागला त्याला वाटलं हत्ती खांबासारखा असतो, ज्याच्या हाताला हत्तीचं शेपूट लागलं त्याला वाटलं अरे हत्ती तर दोरीसारखा असतो. पण प्रत्यक्ष हत्ती कसा आहे हे जो प्रत्यक्ष बघतो त्याला तो कळतो. तर संघाच्या दृष्टीने संघाचं दर्शन असंच आहे. संघाला कोणी सेवेचं काम करणारा वाटतो, संघाला कोणी हिंदुत्वासाठी संघर्ष करणारा वाटतो, संघाला मीडियावरती तर काही जण बॉम्ब बनवणारे पण सांगतात संघाला, पण संघामध्ये येणाऱ्यांना माहिती आहे की बॉम्ब बिम्ब बनवणं तर लांबची गोष्ट, दंड फिरवायची वेळ सुद्धा क्वचित येते. आणि मग अशी जगाला व्यापणारी संघटना ती नक्की काय ध्येयाने चालते, काय कार्यपद्धतीने चालते, कशासाठी चालते? तर गैरसमज अनेकांचा असा आहे की संघाला काय करायचं आहे, तर संघाला सत्ता मिळवायची. गेल्या दहा वर्षात ते जास्त झालं. संघाचे दुसरे सरसंघचालक होते पूजनीय गोळवलकर गुरुजी. एकोणीसशे सत्तर साली त्यांना ज्या वेळेला असा प्रश्न विचारला की संघाला सत्ता मिळवण्यासाठी हे सगळं करतो का, तर त्यावेळेला गोळवलकर गुरुजींनी उत्तर दिलेलं आपल्याला सगळ्यांना उद्बोधक ठरेल असं आहे. त्याच्यावर गुरुजींनी असं विचारलंय की म्हणाले, गदा मारण्यासाठी कोणी, डास मारण्यासाठी कोणी गदा वापरतो का? तुम्ही जर असं म्हणत असाल की संघ सत्तेसाठी चालव चालतो किंवा शाखा चालवतो, तर याची तुलना डास मारण्यासाठी गदा वापरण्यासारखा आहे. आणि जे शाखेत जातात त्यांना माहिती आहे की रोज म्हणजे निवडणुका कधीतरी पाच वर्षांनी येतील, रोज एवढी सगळी उलट पुलट करायची गोष्ट ही कशासाठी करतो आम्ही?
तर त्याचं ध्येय एकदम साधं आहे, खरं तर नवीन नाहीच आहे त्याच्यामध्ये काय. सर्वेपि सुखिनः संतु या ध्येयाने संघ चालू झाला. सर्वजण सुखी व्हावेत, सगळ्या जग जग सगळं सुखी व्हावं, आपली धारणा आहे ती, हिंदू म्हणून धारणा आहे, भारतीय म्हणून आपली धारणा आहे की सगळ्यांनी सुखी व्हावं. सगळे सुखी कधी होतील? तर मला भरपूर पैसे मिळाले आणि माझ्या भौतिक गरजा मिळाल्या, भागल्या की मी सुखी होईल, तर असं होत नाही. माझ्या घरामध्ये पंचपक्वान्नांचं जेवण आहे आणि माझ्या शेजारी दंगल चालू आहे, ते पंचपक्वान्न गोड नाही लागणार. तर सुखी व्हायचं असेल तर आपला परिसर सुखी झाला तर आपण सुखी होऊ, आपला देश सुखी झाला तर आपण सुखी होऊ, सगळे सुखी झाले तर आपण सुखी होणार आहोत. भौतिक गरजा ह्या तात्पुरत्या आहेत. म्हणजे त्या एका शेतकऱ्याचं उदाहरण सांगतात. एक शेतकरी होता, आदर्श शेतकरी होता, खूप चांगलं उत्पन्न घ्यायचा, खूप चांगल्या दर्जाचं उत्पन्न घ्यायचा. आणि तो काय करायचा तर दरवर्षी जे बियाणं म्हणून बाजूला काढायचा ते बियाणं आपल्या आजूबाजूच्या सगळ्या शेतकऱ्यांना वाटायचं. आता बघताना हे विचित्र वाटायचं सगळ्यांना की माझं उत्पन्न चांगलं यावं म्हणून मी चांगलं बियाणं राखणं हे बरोबर आहे, शेजार पाजारच्या शेतकऱ्यांना देऊन मी काय करणार आहे, तर ते माझे स्पर्धक निर्माण होतील. शेवटी एकाने न राहून त्याला असं विचारलं की म्हणाला, अरे तू चांगलं पीक काढतोस बरोबर आहे, पण तू चांगलं बियाणं बाजूच्यांना कशाला वाटतोस? त्याच्यावर त्याने जे उत्तर दिलं ते समाज म्हणून सुद्धा आपल्याला लागू आहे. तो असं म्हणला की माझ्या शेतामध्ये मी चांगलं पीक पेरतो बरोबर आहे, पण ज्या वेळेला कीटक परागीकरण करतात त्यावेळेला ते शेजारच्या शेतातून पण येतात ना. शेजारच्या शेतामध्ये जर चांगलं पीक असेल तर माझ्या शेतातल्या पिकाची क्वालिटी टिकून राहील आणि त्यामुळे माझ्या आजूबाजूला सुद्धा चांगलं पीक येणं हे माझ्यासाठी सुद्धा स्वार्थ आहे. आजूबाजूचं सगळं चांगलं असेल तर माझं चांगलं होईल. या भावनेनी संघाची खरं तर स्थापना झाली. पण असं होत नाही की खूप मोठं ध्येय बाळगलं आणि एकदम सगळ्यावरती धावत गेलो तर तिथे शक्तिपात होण्याची शक्यता जास्त असते. म्हणजे उदाहरणार्थ शिवाजी महाराजांनी स्वप्न बघितलं हिंदवी स्वराज्याचं, पण त्याची सुरुवात कुठे केली तर ती शिवनेरीच्या त्यांच्या जन्मापासून जे संस्कार झाले तिथे कुठेतरी सुरुवात झाली. नंतर रायरेश्वरावरती ज्या वेळेला त्यांनी प्रतिज्ञा घेतली तो त्यांचा बेस ऑफ ॲक्शन होती आणि मावळ प्रांत इथून त्यांनी प्रत्यक्ष कामाला सुरुवात केली. आणि शंभर वर्षानंतर ज्या वेळेला तो सगळा पराक्रम वाढला, पुढे गेला, त्यावेळेला हिंदवी स्वराज्याने कधीतरी जाऊन अटकेवरती झेंडे फडकवले, पण त्याची सुरुवात कुठेतरी एका मावळामध्ये करायला लागली. त्याचा बेस ऑफ ॲक्शन मावळ होता. किंवा इटलीमधला जोसेफ मॅझिनी नावाचा इटलीमधला स्वातंत्र्य सैनिक होता. इटलीला स्वातंत्र्य करायचं आहे, त्याचा पिडमॉन्ट नावाचा छोटासा प्रांत होता, तिथून त्याने स्वातंत्र्य चळवळ सुरू केलं आणि मग त्याची परिणिती झाली इटलीला स्वातंत्र्य मिळण्यामध्ये.
तसं आम्हाला जगाला अख्ख्या सुखी करायचं आहे, पण त्याचं बेस ऑफ ॲक्शन काय असेल? तर ज्याला जगाला सुखी करायची स्वप्न हजारो वर्ष पडतायत तो हिंदू समाज हे आमचा बेस ऑफ ॲक्शन असेल. सर्वेपि सुखिनः संतु हे काय संघाने नवीन नाही सांगितलं. शेकडो वर्ष आमच्या असंख्य पंथांनी, असंख्य संतांनी हे स्वप्न बघितलंय. देवत्व टिकावं, देवांचं राज्य टिकावं याच्यासाठी स्वतःचं बलिदान करून आपल्या हाडांचे अस्त्र करून दिली. अगदी अलीकडची नामदेवांची गोष्ट आपल्याला माहिती आहे. नामदेवांच्या ताटातून नामदेव महाराजांच्या पुरणपोळी घेऊन एक कुत्रा पळाला आणि नामदेव महाराज जेवत होते, तूप घेत होते. ती तुपाची लोटी घेऊन त्या कुत्र्याच्या मागून पळाले. गावातून पळता पळता एका माणसाने त्यांना धरलं आणि विचारलं, जरा म्हणाले, तो कुत्रा आता घेऊन गेला पुरणपोळी, ती तुम्ही थोडीच परत खाणार आहात, त्याच्या मागून कशाला धावताय? त्याच्यावर नामदेव महाराजांनी असं सांगितलंय की मी ती पोळी परत मिळवायला नाही, ती पोळी कोरडी खाल्लं तर त्या कुत्र्याला घास लागेल म्हणून त्याच्यावर तूप घेऊन मी फिरतोय. माझ्या आजूबाजूला असलेले प्राणी मात्र सुद्धा दुःखी होऊ नयेत ही आमची भावना आहे. स्वामी विवेकानंदांनी असं तर सांगितलं होतं की देशामध्ये एक कुत्रा जरी उपाशी झोपला तरी माझा मोक्ष व्यर्थ आहे, मोक्षाची कल्पना सुद्धा व्यर्थ आहे. त्यामुळे सर्वेपि सुखिनः संतु म्हणताना फक्त माणसं सुखी व्हावीत अशी आपली कल्पनाच नाही. आपली कल्पना आहे आमचा परिसर, सगळे प्राणीजात सगळे सुखी व्हावे आणि मग त्यांचा बेस ऑफ ॲक्शन आमचा असं मानणारा जो हिंदू समाज आहे तो आमचा बेस ऑफ ॲक्शन आहे. हे तत्वज्ञान म्हणून सगळं छान आहे, पण तत्वज्ञान एखाद्याचं ऐकायचं असेल तर कोणाचं ऐकतात? तर ज्याच्या बाहूमध्ये बळ आहे त्याचं तत्वज्ञान ऐकतात. दुर्बळाच्या तत्वज्ञानाला शून्य किंमत असते. म्हणजे तिबेटमध्ये दलाई लामा आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. दलाई लामांचं तत्वज्ञान, बौद्ध तत्वज्ञान, अहिंसेचं तत्वज्ञान उत्कृष्ट, सगळीकडे जगात शांतता नांदली पाहिजे याच्याबद्दल कोणालाच दुमत नाही. काय झालं पण ताकद नसल्यामुळे चीनच्या माओनी त्यांच्यावरती हल्ला केलं आणि अवस्था अशी झाली एकोणीसशे साठच्या दशकामध्ये दलाई लामांना त्यांचं तिबेट सोडून भारतामध्ये येऊन राहावं लागलं. आजही ते भारतामध्ये राहतात, परत तिबेटमध्ये जाऊ शकले नाहीत, कारण तत्वज्ञान किती आदर्श असलं तरी त्याच्या मागे उभी राहणारी शक्ती नाहीये. म्हणजे संस्कृतमध्ये एक सुभाषित आहे, अश्वम नैव गजम नैव व्याघ्रम नैव च नैव च अजापुत्रम बलिम दद्यते दैवो दुर्बल घातका. म्हणजे अर्थ काय, तर देवाला बळी कोणाचा देतात? अश्वम नैव व्याघ्रम नैव, घोड्याचा किंवा वाघाचा बळी देत नाही किंवा हत्तीचाही बळी देत नाही. बळी कोणाचा देतात? बोकडाचा देतात, कारण तो नक्की काय करणार नाही आपल्याला माहिती आहे. तर देव सुद्धा दुर्बळाच्या बाजूने उभा राहत नाही, त्यामुळे जग उभं राहणं ही तर लांबचीच गोष्ट राहिली.
म्हणजे रवींद्रनाथ टागोरांना नोबेल पारितोषिक मिळालं आणि त्याच्यानंतर त्यांची व्याख्यानं सुरू होती. व्याख्यानं सुरू असताना एका व्याख्यानाला ते जपानमधल्या एका विश्वविद्यालयामध्ये गेले आणि गेल्यानंतर त्यांची अशी अपेक्षा होती की नोबेल पारितोषिक मिळालेला साहित्यिक विद्यापीठात आलाय, भरपूर गर्दी असेल विद्यार्थ्यांची. एकही विद्यार्थी आला नाही. विद्यापीठाच्या परिसरामध्ये विद्यार्थी भरपूर होते, पण त्या सभागृहात कोणी आलं नाही. बाहेर पडल्यानंतर त्यांनी ज्या वेळेला विचारलंय त्यावेळेला त्या विद्यार्थ्यांनी असं सांगितलंय, तुम्ही तुमच्या परदेश तुमच्या परतंत्र देशातून आलाय, परतंत्र देशातून आलेल्या लोकांची विद्वत्ता आम्ही काय ऐकायची? तुम्हाला अजून तुमचा देश स्वतंत्र नाही करता आला. त्यामुळे तुम्ही कितीही गुणी असा, तुम्ही किती साहित्यिक असा, तुम्ही किती विद्वान असा, तुमच्या विद्वत्तेला, तुमच्या तत्वज्ञानाला तोपर्यंत मान्यता नाहीये जोपर्यंत तुमच्या मागे ताकद नाहीये. आणि मग हे सगळं तत्वज्ञान जर प्रत्यक्षात आणायचं असेल तर त्याच्यासाठी देश बलशाली झाला पाहिजे. जो बलशाली असतो त्याचं जग ऐकतं. आणि मग त्या तत्वज्ञानाच्या मागे बळ उभं करणं या हेतूनी संघाची स्थापना झाली. शक्तीची उपासना तसंही भारताला नवीन नाहीये. आणि मग त्याच्यासाठी सगळ्यात सोपी आणि आजच्या भाषेत सांगायचं तर युनिक अशी जी कार्यपद्धती आली ती म्हणजे संघाची शाखा. एखादा पीएचडी झालेला गोल्ड मेडलिस्ट असं कोणीतरी किंवा इंजिनियर चांगला की ज्याचा आजच्या काळामध्ये पॅकेज पंचवीस तीस लाखाचं सहज असू शकेल, असा तरुण शिक्षण पूर्ण केल्यानंतर संघ सांगेल तिकडे जातो आणि कोणताही मोबदला न घेता संघ सांगेल ते काम करतो. हे आज अशक्य वाटणारी गोष्ट आहे, पण आज शेकडो प्रचारक असे काम करतायत, आपल्या आजूबाजूला काम करतायत. अशा असंख्य प्रचारकांनी शंभर वर्ष संघ जगवलाय की ज्यांना आपलं आयुष्यात कैकांची नावं आपल्याला माहिती नाही. म्हणजे डॉक्टरांच्या बाबतीमध्ये असं झालं की संघ सगळ्यांना माहिती आहे, पण डॉक्टर हेडगेवार फार कमी लोकांना माहिती आहेत. डॉक्टर हेडगेवारांनी घडवलेली माणसं पण अशी आहेत की त्यांनी संस्था उभ्या केल्या, त्यांनी संघटना उभ्या केल्या, त्यांनी काम उभं केलं, पण त्या माणसांना कोणी जाणत नाही. कारण व्यक्तिनिरपेक्ष काम हे संघाचं वैशिष्ट्य आहे. म्हणजे आज विवेकानंद केंद्र सगळ्यांना माहिती आहे, पण एकनाथजी रानडे किती जणांना माहिती आहे की ज्यांनी स्वतःच्या रक्ताचं पाणी करून ती संघटना, ती संस्था उभी केली.